Ratnagiri विधानसभा मतदारसंघात शिंदे शिवसेनेचे उमेदवार पालकमंत्री उदय सामंत हे महायुतीच्या वतीनं निवडणूक लढवतायत. त्यांच्या विरोधात उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे उमेदवार म्हणून बाळ माने हे उभे आहेत. सध्या भाजपच्या दक्षिण जिल्हाध्यक्षपदी राजेश सावंत हे कार्यरत असून आता त्यांनीच फेसबुकवर टाकलेल्या एका पोस्टमुळे महायुतीतील भेद उघड झालेत. राजेश सावंत यांनी फेसबुकवर एक पोस्ट टाकली होती. यात त्यांनी म्हटलं होतं की, मी भारतीय जनता पार्टीचा जिल्हाध्यक्ष म्हणून प्रामाणिकपणे काम केलंय, पण बाहेरचा सांगून माझं पद जात असेल तर मी आनंदी आहे. भाजपा दुसऱ्याने चालवू नये हीच अपेक्षा. सध्या ही पोस्ट डिलीट करण्यात आली असली तरी कार्यकर्त्यांपर्यंत ही पोस्ट गेल्यानं त्यांचा हेतू साध्य झालाय. भाजपचे कार्यकर्ते महायुतीचे उमेदवार उदय सामंत यांचं मनापासून काम करत आहेत का, हा प्रश्न आता उपस्थित झालाय. राजेश सावंत यांना हटवण्यासाठी कोण प्रयत्न करतंय? सावंत म्हणत असल्याप्रमाणे बाहेरचा कोण माणूस भाजप चालवतंय? त्यांचा रोख नेमका कोणाकडे आहे, हे प्रश्न आता उपस्थित होतायत. त्यामुळे कार्यकर्त्यांमध्येही संभ्रमाचं वातावरण आहे. भाजपच्या एका गटातील कार्यकर्त्यांची भाजपचे माजी आमदार आणि सध्या ठाकरे शिवसेनेचे उमेदवार बाळ माने यांच्याशी जवळीक असल्याचंही सांगितलं जातंय. माने हेही खाजगीत ठामपणे आपणाला भाजपची अमुक टक्के मतं पडणार असल्याचं सांगतायत. राजेश सावंत हे बाळ माने भाजपमध्ये असताना त्यांचे जवळचे सहकारी मानले जात. त्यातच त्यांचे काही नातेसंबंधही आहेत. निवडणुकीपूर्वी कोकणनगर परिसरात घडलेले आर एस एस कवायत प्रकरण, तथाकथित ट्रेनी नर्स अत्याचार प्रकरण आणि इतर प्रकरणात उघडपणे पालकमंत्री उदय सामंत यांच्याबाबत विरोधाची भूमिका घेण्यात आली होती. जिल्हाध्यक्ष म्हणून सावंत यांनी ही भूमिका घेतली होती. त्याबाबत या विषयावर त्यांनी पत्रकार परिषदाही घेतल्या होत्या. वास्तविक सध्याचे भाजपचे जिल्हाध्यक्ष असलेले सावंत हे एकेकाळी उदय सामंत यांचे जवळचे सहकारी होते. परंतु त्यांचे मतभेद झाल्यानंतर त्यांना सोडून ते भाजपमध्ये दाखल झाले होते. सध्याच्या महायुतीच्या उमेदवाराच्या प्रचारात भाजपचे जिल्हाध्यक्ष फारसे सक्रिय दिसत नसल्याचा आरोप होत होता. याबाबत त्यांना पत्रकारांनी प्रश्न उपस्थित केला असता येथील महायुतीचे उमेदवार सामंत हे पाचव्यांदा निवडणूक लढवत असल्यानं त्यांना कोणत्याही उमेदवाराचं आव्हान नसल्यानं आपण दुसरीकडे म्हणजे राजापुरात महायुतीच्या उमेदवाराचा प्रचार करत असल्याचं त्यांनी सांगितलं होतं. एकूणच रत्नागिरी विधानसभा मतदारसंघात वरिष्ठांकडून महायुतीच्या उमेदवाराचे काम करण्याचे आदेश आले असले तरी खरोखरच तसं घडत आहे का, हा प्रश्न आहे. यामुळे याची कल्पना असलेल्या उदय सामंत यांनी भाजपमधील जुन्या फळीला जवळ केलं आहे. यात विलास पाटणे, बाबा परुळेकर, शिल्पाताई पटवर्धन आदींचा समावेश आहे.
पूर्वीचे भाजपचे जिल्हाध्यक्ष असलेले दीपक पटवर्धन यांच्या युतीच्या काळात सामंत यांच्याशी चांगले संबंध होते. त्यामुळे त्यांची तातडीनं जिल्हा निवडणूक समन्वयक पदावर भाजपतर्फे नेमणूक करण्यात आली. अनेक प्रचारसभांमध्ये ते सामंत यांचा प्रचार करताना दिसतायत. भाजपमधील नेमणुका होताना या नेमणुकात कोणाचा हस्तक्षेप होतो का, हा प्रश्न भाजपचे जिल्हाध्यक्ष सावंत यांनी केलेल्या पोस्टमुळे निर्माण झालाय. सावंत यांना जिल्हाध्यक्ष पदावरून खरोखरच हटवण्यात येणार आहे का? सावंत यांना जिल्हाध्यक्ष पदावरून खरोखरच हटवण्यात येणार आहे का? त्यासाठी कोणी प्रयत्न करत आहे का? सावंत यांना प्रचारापासून डावललं जात आहे की खात्री नसल्यामुळे जाणूनबुजून लांब ठेवलं जातंय, असे प्रश्न आता उपस्थित होतायत. त्यामुळे रत्नागिरी विधानसभा मतदारसंघात भाजपची सध्याची भूमिका आता महायुतीचे उमेदवार सामंत यांना अडचणीची ठरणार का, असा प्रश्न उपस्थित होतोय.
कोकणातील ताज्या घडामोडींसाठी आजच सबस्क्राईब करा Konkan Today चॅनल व नोटिफिकेशन बेल आयकॉनला क्लिक करून मिळवा नवनवीन अपडेट्स. तसेच लाईक व शेअर करायला विसरू नका.